हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या माझी सकाळ आज शिवपूजनाने झाली आहे. महादेवाच्या पिंडीला मी अभिषेक घालून घेत आहे. दुधाने, कच्च्या दुधाने अभिषेक घातलेला आहे. तुम्ही पंचामृत केला तरीसुद्धा चालेल, पण मी कच्च्या दुधानेच घातलेला आहे, कारण की मी प्रदोष काळात संध्याकाळी परत पूजा करणार आहे. कारण प्रदोष काळात केलेली पूजा ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळे मी सकाळ सकाळी असा अभिषेक घालून घेतला. आणि आत्ता मी तुम्हाला मी जशी काढते तशी महादेवाची पिंड साधी सोपी एकदम काढून दाखवणार आहे. रांगोळी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. महादेवाची पिंड आणि त्रिशूल मी तुम्हाला आज काढून दाखवणार आहे.
प्रत्येक वारानुसार मी दारामध्ये शुभचिन्ह काढत असते आणि फ्रंट कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला ते ओम उलटं दिसत असेल, पण मी बॅक कॅमेऱ्याने नंतर दाखवेन की कसं मी महादेवाची पिंड काढलेले आहे, पूर्ण सविस्तर दाखवेन. मी माझ्या दारामध्ये सुद्धा अशीच महादेवाची पिंड सोमवारी परत ज्यावेळी प्रदोष असतो त्यावेळी काढत असते. भरपूर वेळा मी माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला दाखवलेले आहे. आणि यामध्ये जर तुम्ही कलर भरला तर खूपच छान दिसतं. मैत्रिणींनो, घरच्या घरी आपल्याला महाशिवरात्रीला होमसुद्धा करता येतो. त्यासाठी काय करायचं आहे तर गाईच्या शेणी घ्यायच्या आहेत. जर गाईच्या शेणी नसल्या तर तुम्हाला नारळाची जी करवंटी असते बघा किंवा नारळाची शेंडी असते ती घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यावर गाईच्या तुपाने आपण स्वाहा स्वाहा म्हणत महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा हवन करू शकतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा हवन करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचं जरी हवन केला तरीसुद्धा चालेल. ओम नमः शिवाय स्वाहा, ओम नमः शिवाय स्वाहा असं म्हणत तुम्ही घरच्या घरी साधं हवनसुद्धा करू शकता. ज्यावेळी हवन तुम्हाला करायचं आहे त्यावेळी ती जागा काय करायची आहे, तो गोमूत्र शिंपडून थोडंसं स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच मग त्यावर आपण रांगोळी वगैरे काढून त्या म्हणजे जागेची पूजा करून मगच हवनकुंड आपण त्याच्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर हवनकुंडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून फुल वाहून हवन हवनकुंडाची सुद्धा पूजा करायची आणि त्यानंतरच हवनकुंड प्रज्वलित करायचं. हवनकुंड प्रज्वलित करायच्या आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन हवन करायचं आहे. त्यानंतर ग्रामदैवताचं नाव घेऊन हवन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं नाव घेऊन आपण हवन करायचं आहे. कुलदेवाचं सुद्धा आपण नाव घ्यायचं आहे. कुलदेवी जर तुमची माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत जरी तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं म्हणत जरी तुम्ही आहुती दिला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेऊन सुद्धा आपण हवन करायचं आहे, कारण सगळ्यात आधी गुरुची पूजा करावी लागते, लक्षात ठेवा. असं म्हणलं जातं बघा की तुला कोणी गुरु आहे की नाही असं आधीची लोकं म्हणायचे, त्यामुळे गुरु हा माणसाला असावा. असं म्हणतात की देव कोपला तर गुरु वाचवतो, पण जर गुरुच आपल्यावर कोपला तर कोणीही वाचवू शकत नाही. त्यामुळे गुरुची सेवा ही प्रथम करायची.
आणि त्यानंतर मग हवनकुंड आपण कापराने प्रज्वलित करायचं आहे आणि थोडं थोडं तुपाची आहुती देत देत मग आपण काय करायचं आहे तर कापराने हवनकुंड प्रज्वलित करायचं, लक्षात ठेवा. दुसरं कोणतंही काहीही वापरायचं नाही. आणि हवनकुंड जर समजा शांत झालं तर त्यात फुंकायचं वगैरे नाही, कारण ज्या देवतेचं नाव घेऊन आपण आहुती देत असतो त्यावेळी कसं होतं तर त्यावेळी अग्नी प्रज्वलित झालेली असते आणि अग्नीने स्वाहा म्हटलं की अग्नी असं तोंड उघडत असतो आणि मग आपली आहुती गिळत असतो. त्यामुळे अजिबात फुकायचं वगैरे नाही. आणि हे हा जो व्हिडिओ आहे तो मंगळवारचा आहे, कारण भौम प्रदोष होता बघा त्या दिवशी.
आदिनाथ कालभैरवं भजे.
तर मी प्रदोष
अट्टहास भिन्नपद जांडकोश संतती वृष्टिपात नष्ट पापजालमग्न शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंघनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवान्ति सन्निधं ध्रुवम्. इति श्रीमच्छंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकं संपूर्णम्.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर महादेव. मैत्रिणींनो, आज प्रदोष होता. प्रदोषची पूजा केली आत्ता. थोडक्यात पूजा मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, कारण मागच्या वेळी मी पूजा सगळी दाखवलेली होती, त्यामुळे काही सगळी दाखवाय नाही. थोडक्यात पूजा दाखवलेली आहे. संध्याकाळचे वाजले असतील साडेसात वाजले असतील. दुकानातनं आलेली मी, मला वाटते सहा सव्वा सहाला आलेली. चहा वगैरे पिला. काल उपवास सोमवारचा, आज उपवास प्रदोषचा आणि उद्या महाशिवरात्री. असं डोकं दुखाले. तीन दिवस सलग उपवास. आता एवढा भयंकर पित्ताचा त्रास होणार आहे. काय करावं लागले एका दिवसात ह्यांना करायला लावणार आहे मी, कारण तीन दिवस मला का उपवास होणार नाही. काल पण नुसता वेपर्स खाल्लेले शाबूचे, आणि आज तर नुसतं गुडदाणे त्याच्यावरच आहे, कारण आज काही तिखट नाही, खारट नाही, काहीच चालत नाही, गोडच काय तर खायला लागते. आज तर गुडदाण्यावर आहे. स्वयंपाक बनवायचा आहे अजून, तर स्वयंपाक बनवते. पाणी आले तोपर्यंत. श्री गेलाय गावात, ह्यानी गेल्या दुकानात. चला, आणि मैत्रिणींनो, महाशिवरात्रीची पूजा कशी करायची व्हिडिओ टाकलाय बघा. चार प्रहर पूजा केली जाते आणि प्रदोष पूजेचं पण खूप महत्त्व असतं बघा. म्हणजे प्रदोष पूजा म्हणजे प्रदोष काळी पूजा करायची संध्याकाळच्या वेळी. टायमिंग दिले बघा मी त्यात, त्या टायमिंगनुसार उद्या संध्याकाळी पूजा करा. खरंच मैत्रिणींनो, प्रदोष काळात शंकराची पूजा केलेली खूप चांगली असते. आणि सेवास्तोत्र जेवढं जमल तेवढं करा, खरं करा, थोडी कसनं सेवा करा आणि बारा एक वाजेपर्यंत थोडंसं जागरण करा शक्य असल्यास. ज्या आता वर्किंग वुमन आहेत त्यांना जमणार नाही, पण जर शक्य असेल तर खरंच जागरणही करा, कारण उद्याच्या जागरणाचं उद्याच्या सेवेचं खूप महत्त्व आहे. आणि महाशिवरात्रीच्या उपवासला शाबू खाल्ली जात नाही बघा, कारण शंकराच्या कोणत्याच उपवासला तिखट आणि खारट चालत नाही. त्यामुळे आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे बघा, पण शक्यतो चालतच नाही. तुम्ही केला तरीसुद्धा ते मान्य होणार नाही, त्यामुळे शाबू वगैरे चालत नाही, तिखट खारट चालत नाही. बघा आता तुमच्या पद्धतीनुसार करा. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्व ताईंना आणि आज असणाऱ्या महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी उठून माझ्या आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता देवपूजा आधी करून घेते, त्यानंतर बाकीची कामं. थोडासा चहा घेते आधी, म्हणजे एनर्जी येते आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात. किती वाजले दाखवते मी तुम्हाला. मला वाटते सहा का सव्वा सहा वाजलेले आहेत. हे जाणार आहेत कामाला. चला आपल्या कामाला पण लागूया. पावणे सात म्हणजे सव्वा सहा वाजलेले आहेत. हे उठलेले आहेत आत्ता आणि सर्वांनी चहा प्यायला यायचं आहे. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. चहा पिते आणि त्यानंतर मग देवाला देवपूजा करायची आहे, कारण आज महादेवाची सेवा काहीतरी करावी लागणार आपल्याला. खरं म्हणजे आज रुद्राभिषेक करायला पाहिजे, पण बघूया कसं वेळ मिळेल त्याच्यावर सगळं अवलंबून असणार. नाहीतर पूजा झाल्यावर एकशे आठ वेळा तर मी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणार आहे. आणि आज दिवसभरात जास्तीत जास्त असं महामृत्युंजय मंत्राचा जप आपण काम करत करायचा आहे, कारण महामृत्युंजय मंत्र भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. किंवा ओम महे उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा विसरू नका. धन्यवाद.